महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. पांढरकवडा राष्ट्रीय महामार्गावरील करंजी रोड येथील वणी यवतमाळ रोडवरील पडलेल्या खड्ड्यांना मोठ्या अपघाताची प्रतीक्षा. गरज नसताना सुरळीत रोड खडीकरण करून बोगस काम केल्याने सर्व्हिस रोडवर गड्डे पड वाढले. आता जबाबदारीतून महामार्ग प्राधिकरणाने हात झटकले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील केळापूर तालुक्यातील करंजी येथे वणी यवतमाळ हा राज्य महामार्ग करंजी येथील राष्ट्रीय महामार्गाला छेदून जातो. महामार्ग हा उड्डाणपुलावरून जातो, तर वणी यवतमाळ रोड हा गावातील बाजारपेठेतून जातो. सध्या महामार्ग प्राधिकरणाकडून गेली चार महिन्यापासून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसचे दुरुस्तीचे काम सुरू आहे. अशातच संबंधित काम करताना करंजी रोड येथील सर्व्हिस रोड खडीकरण करून त्यावर नवीन रोड लेहर टाकण्यात आली. मात्र संबंधित काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे केल्याने दोन दिवसात सर्व्हिस रोडवर ठिकठिकाणी गड्डे पडले. तीन महिने लोटून सुद्धा त्या खड्ड्यावर डागडुजी करण्यास महामार्ग प्राधिकरणकडून उपाययोजना केल्या गेल्या नाही. उलट खडीकरण केलेला रोडचा निघालेला माल संबंधितांनी करंजी गावात परस्पर विकला. रोडवर पडलेले मोठमोठे खड्डे कोणत्याही राजकीय पक्षाच्या खासदार, आमदार किंवा वरिष्ठ बांधकाम विभागाचे अधिकारी वर्गातील लोकांना येथून प्रवास करताना दिसत नाही, याचे आश्चर्य सर्वांना पडले आहे. पडलेले मोठमोठे खड्डे बघण्यासाठी कोणताही अधिकारी करंजी येथे पाहणी करण्यासाठी येत नसून बाजारपेठेत असलेल्या या रोडवरील खड्ड्यांमुळे कित्येक किरकोळ अपघात दररोज घडत आहेत. करंजी येथील व्यापारी वर्ग खड्ड्यामुळे त्रस्त असून आपली व्यथा कोणाकडे मांडावी अशी अवस्था झाली आहे. करंजी रोड येथील सर्वपक्षीय गावपुढारी, राजकीय नेते कोमात तर गेले नाहीत ना, असा प्रतिप्रश्न पडत असून करंजी येथील वणी यवतमाळ रोडचा वारस विभाग कोणता आणि रोडची दुरुस्ती होणार की संबंधित विभागाला मोठ्या अपघाताची प्रतीक्षा आहे, असा प्रश्न गावातील नागरिकांना पडलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी पांढरकवडा प्रतिनिधी राजीव आगरकर, पांढरकवडा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.